जयंती आहे ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करून उत्कृष्ट बालसाहित्यिक पुरस्कार सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व साहित्यिक, कदम सर, ताई, या गावच्या सरपंच, या शाळेचे मुख्याध्यापक माझे मित्र डी के कुलकर्णी सर, ज्या आनंदाच्या झाडाखाली सर्वजण आपण एकत्र आलो ते युवराज माने सर, सातपुते सर, माझ्यासोबत आलेले ज्ञानेश्वर जलसिंगे सर, या गावचे माजी सरपंच ज्यांची सेलू या ठिकाणी भेट झाली होती ते माऊली आडे सर, माऊली राठोड सर. आणि मला थोडंसं आल्यावर नवल वाटलं, ही शाळा साहित्यिक शाळा झाली का काय असं थोडंसं समोरची ड्रेसिंग पाहून वाटलं. आणि मग ती मुलं ठाकरवाडीची आहेत, गेवराई जवळची, गडीच्या जवळची, बरोबर? तुमचं गाव कोणतं? ठाकरवाडी, गडीच्या जवळ. गडीला नवोदय विद्यालय है ना, है का नाही? साखर कारखाना, जय भवानी मंदिर, अशा सगळ्या परिसरातली मुलं आमच्या ह्या पारडीच्या शाळेत आली. पारडी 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 रोज तरी एकदा आनंदाचं झाड ही पोस्ट माझ्या मोबाईलवरून व्हायरल होते ब्रॉडकास्ट ग्रुपवर. त्या पारडीला खूप दिवसापासून यायचं होतं, परंतु योग काही येत नव्हता. युवराजच आम्हाला भेटायचा. जिथे युवराज भेटल्यानंतर युवराजाच्या जनतेला भेटायची काही गरजच वाटायची नाही. आणि मग युवराज सरांनी सांगितलं, सर खास खुर्चीत या, तुमच्या मुलीसह या. खूप वेळेस आमंत्रण दिलं, परंतु येणं झालं नाही. आणि आज योगायोगानं त्यांनी बालवाचक बालसाहित्यिक उत्कृष्ट पुरस्कार आणि उत्कृष्ट वाचक पुरस्कार, दोन्ही पुरस्कार आहेत ना, तर त्या निमित्तानं बोलवलं, त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे धन्यवाद. मित्रांनो, ज्या महामानवामुळं आपण सगळे एकत्र बसतो त्याची आज जयंती आहे. ज्या महामानवामुळं आपल्याला रविवारची सुट्टी मिळते, ज्या महामानवामुळं चौदा तासाचा ऐवजी आठ तास काम करण्याची सवलत आपल्याला मिळाली, ज्या महामानवामुळं तुम्हाला सहा महिन्याची रजा मिळते, त्या महामानवाची आज जयंती आहे. परंतु आजचा जमाना असा आहे, महामानवाला जातीपातीत अडकून टाकायचं आणि त्यांचे विचार लहान करायचे. हे जरा साहित्यिकांनी थोडस याच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं. इतके दिवस नाही, परंतु मागच्या पाच वर्षापासून शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करणं चालू झालेलं आहे.
फक्त शिवाजी महाराजांचंच का नाही, असे अनेक महापुरुषांचं त्यांचे विचार कमी करण्यासाठी त्यांचं दैवतीकरण करणं चालू आहे. मग ती लग्नात आरती म्हणणं असो, त्यांची पूजा करणं असो, आणि एकदा देव झाला की विचार संपले, आणि जिथं विचार संपले तिथं बाकी सगळंच संपलं. ज्यावेळेस ही महामानवांनी जन्म घेतला, मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी ज्यांना गुरु मानलं, ज्यांची जयंती आपण आत्ताच अकरा तारखेला साजरी केली, ते महात्मा फुले असतील. ही माणसं ज्या काळात लढली त्या परिस्थितीनुसार ती मोठी झाली. ही जशी वाचन चळवळ युवराज सर या ठिकाणी चालवतात, तसंच आमचा दुसरा एक मित्र विनोद शेंडगे चालवतो. सायकलीवर फिरतो, परभणी ते पुणे, परभणी ते नागपूर, पूर्ण मराठवाडा, जना संत जनाबाई ते संत नामदेव सायकलीवर. मी सायकलीवर का सर? ते म्हणले सर तुम्ही वाचनाचं काम करता, सायकलीवर का फिरता, असा माझा प्रश्न होता. ते म्हणले वाचनामुळे मेंदू सशक्त होतो आणि वाचनामुळे सायकल माझ्यामुळे माझं मनगट मजबूत होतं. आणि ज्याचं मन आणि मनगट मजबूत झालं ती माणसं कोणासमोरही झुकत नसतात, झुकत नसतात. अशी वाचन वेडी माणसं. आज ही आमची कल्याणी, मी तिला रोजच ऐकतोय, कोमलला ऐकतोय, कल्याणीला ऐकतोय, वेगवेगळ्या युट्यूबच्या माध्यमातून सर मला पाठवतात, मी ते व्हॉट्सअपला पाठवत असतो. ही मुलं ज्या ताकदीनं तयार व्हायली, ही ताकद सगळ्याच मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यासाठी काम करणारा मग युवराज असेल, विनोद असेल, यांचं मला निश्चित कौतुक आहे, निश्चित कौतुक आहे. आणि हे कौतुक करत असताना मित्रांनो, जर ह्या महामानवांचं एकदा दैवतीकरण झालं तर पुन्हा एखादा महामानव जन्माला यायची हिंमत सुद्धा करणार नाही. एवढी वाईट अवस्था या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि हे करत असताना काम कर्म हीच पूजा. माझं जे तत्व सरांनी सांगितलं की वयाच्या अठराव्या वर्षी हे वय वय मायने राहत नाही. एकदा कामाचा विचार केला, आता माझ्याकडे बघून कोणीच म्हणणार नाही की तुम्ही खरंच या महिन्यात रिटायर आहेत का म्हणून, म्हणूनही दाखवतात बरेच जण. त्याचं एकच कारण आहे, कर्म हीच पूजा आहे, कामालाच पूजा मानले. मला आणखीनही म्हणजे मी निधर्मी आहे असंही काही नाही, मी नास्तिक आहे असंही काही नाही, परंतु सगळ्यात माझं आवडता संत कोणता असेल तर ते संत सावता माळी आहे. कारण सावता माळी कधीच पंढरपूरला गेले नाही, पंढरपूरला गेले नाही. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी या तत्वानं काम करत राहिले. आणि मग येणारा विचार, कुठे रे तुझा विठ्ठल? ते म्हणलं बघ कुठे बघ, भाजीत बघ, कांद्यात बघ, मुळ्यात बघ. आणि मग त्या विठ्ठलाने प्रत्यक्ष, म्हणून कामाला पूजा करा.
पंक्तीला कुठं बसलो हे महत्वाचं नाही, वाड्या कोण आहे हे महत्वाचं आहे. तसं ह्या शाळेत आहे. शाळा कुठे? माळावर आहे, तांड्यावर आहे, वाडीवर आहे, पाड कुठे आहे ते नाही. वाढायला कोण आहे? युवराज इक्कर सर आहे, युवराज सर आहेत, आमचे डी के कुलकर्णी सर आहेत, काळे सर आहेत, टिक्कर सर आहेत, काकडे सर आहेत. शिक्षक महत्वाचे. आणि त्याच्याही पलीकडं शाळा चांगली असते म्हणजे विद्यार्थी शिकतात असं नाही. विद्यार्थी चांगले असले की कोणत्याही शाळेत शिकतात हेही तेवढंच खरं. म्हणून ह्या शाळेचे विद्यार्थी तिथं ती आता सुरुवातीला बोलली कल्याणीच ना, कल्याणी कुठे आहेस तू? तिला बोर्डे साहेबांनी दत्तक घेतलं ना. बघा कशामुळे घेतलं. या पोरीला जर बोलताच आलं नसतं तर ती बोराडे साहेबाला ओळख झाली नसती, बोराडे साहेबाला ही मुलगी शेलूलाच गेली नसती, शेलूला गेली नसती, बोलली नसती, बोराडे साहेबाची ओळख झाली नसती, आणि ओळख झाली नसती तर दत्तक घेतलं असतं का? मग ही बोलण्याची कला या मनामध्ये, या मुलामध्ये निर्माण करणारा शिक्षक, शिक्षक साधारण नाही होते. वाक्य तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, शिक्षक साधारण कधीच नसतो, ते दोन्ही गोष्टी घडवू शकतो. जगातल्या जेवढ्या काही क्रांती आहेत त्या सगळ्या आणि सगळ्या क्रांतीचा इतिहास जर वाचला तर त्याच्या मुळाशी शिक्षक आहे. मग तो प्राध्यापक असेल, प्राथमिक शिक्षक असेल, कोणताही शिक्षक. फ्रेंच क्रांतीपासूनचा इतिहास बघा, भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास बघा, प्रत्येक ठिकाणच्या क्रांतीच्या पाठीमागे शिक्षक आहे. त्यानं जे पेरलं, आता इथं छान वाक्य होतं तुमच्या सन्मान पत्रामध्ये, वाचन हे ठिबक सिंचन आहे, आणखीन एक त्याला जोडून लेखनाविषयी वाक्य होतं, खूप छान. म्हणून वाचनाचे विचार पेरताना, हे मुलांची मनं घडत असताना या मुलांमध्ये अंधश्रद्धेपासून याला दूर नेण्यासाठी, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी या सगळ्या गोष्टी करत असताना ही शाळा खूप छान काम करते. जी शाळाच पुरस्कारास पात्र आहे ती आपल्याला पुरस्कार देते. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. एक दिवस घेणाऱ्यानं देणाऱ्याचे हात घ्यावे. कुलकर्णी सर, तुमची जबाबदारी आहे. युवराज माने सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही मला आमंत्रित करणार आहे. तुमच्या शाळेत येऊन आम्ही तुमच्या फक्त युवराजचाच नाही सगळ्यांचा सन्मान करण्याची माझी इच्छा आहे. फक्त तुम्ही त्या दिवशी आठवण करून द्या. निमित्त मात्र युवराजच्या वाढदिवसाचा असेल, कारण काहीतरी निमित्त लागतं नाही का. लग्नाचा मुहूर्त काढायचा असतो आणि ते मुहूर्तावर कधीच लागत नसतं, पण काढावा लागतो ना. मग सत्कार करायचाच नाही कधीतरी, मग एक मुहूर्त काढू. ज्या दिवशी हा युवराज जन्माला आला त्या बीड जिल्ह्यामध्ये, आंबेजोगाईच्या परिसरामध्ये तिथून तो त्या आदिवासी भागात त्याने काम केलं. ही खरी देणगी त्या भागातली. आह तात्यांची भेट झाली, तिथून वाचनाची आवड झाली. माणसं सहज घडत नसतात. माणसं घडण्यासाठी अगोदर माणसं संपर्कात यावी लागतात आणि संपर्कात आल्यानंतर मग आपल्याला माहित आहे लोखंडाचं सुद्धा सोनं होतं, परंतु संपर्क परिसाचा व्हावा लागतो. अशी परिस स्पर्श असलेली शिक्षक तुम्हाला लागली, तुम्ही खूप नशीबवान आहेत. ज्या गोष्टीचा युवराज सरांनी उल्लेख केला, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, याचं जिल्ह्यातलं पहिलं पारितोषिक, विभागातलं दुसरं पारितोषिक माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पाच मार्च रोजी टाटा मेमोरियलच्या हॉलमध्ये समुद्राच्या किनाऱ्यावर स्वीकारलं आणि त्या दिवशी केलेल्या अडोतीस वर्षे सेवेचं कृतकृत्य झालं असं वाटलं. परंतु त्यासाठी जी मेहनत मी आणि माझ्या टीमने घेतली होती त्याचं मुख्य कारण आमच्या तालुक्यात विस्तार अधिकाऱ्याचं पद रिक्त आहे, पाच केंद्र प्रमुख आहेत आणि कोणताही जी आर आला सर वाचा, हे सगळ्या मुख्याध्यापकाला सगळ्या शिक्षकाला समजून सांगा, ही जबाबदारी माझ्याकडे असते. मग तो जी आर वाचताना लक्षात आलं की याच्यात काय काय करणं गरजेचं आहे, माझ्या शाळेत काय आहे, याचा शोध घेतला आणि जे मार्क त्या जी आर नुसार मिळत नाही त्या गोष्टी पूर्ण करायला पूर्ण करायला सुरुवात केली. योगायोगानं आमची शाळा पीएम श्री मध्ये निवड झालेली आहे. पैशाची गरज होती, लोकांनी पाच लाख रुपये लोकवर्गणीच्या रूपाने दिले होते. एकच बैठक घेतली होती आणि कधीही पॅरेंट्स मीटिंग घ्यायची युवराज सर, शक्यतो माता पालकांची घ्यायची, माता पालकांची घ्यायची, कारण या देशाचा कारभार आता माता पालक सांभाळतायत. फक्त आता त्यांनी पेरायचं आणि औत हाणायचं एवढंच राहील. ते बी करतात इकडं, तर ते बी करतात, परंतु आणखी थोडस नागरिक जो भाग शहरी भागाचा जवळचा भाग आहे तिथं आणखी फक्त पेरायचं, बैलाचं औत हाणायचं. इथं तर आमची ताई कारण आम जायचं म्हणलं तरी ती बरोबर ते चाड्यावर हात ठेवलेले असते. नाहीतर आमचा दादा सध्या मानवतला जायचं, समजा परभणीला जायचं, सेलू जायचं, शहराच्या ठिकाणी जायचं, त्याच ठिकाणी पाच रुपयाचा चहा प्यायचा, त्याच हॉटेलवाल्याचा पेपर वाचायचा आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या गप्पा मारायच्या आणि संध्याकाळी येताना लेझिम खेळत यायचे. आणि तरीही माझी माय माऊली त्याच्यासाठी कोणते कोणते व्रत करते, म्हणून तिचं हिमोग्लोबिन आता सहा पॉईंट सहा पाच सात पॉईंट, पंजाबमध्ये गेलं तर ते बारा तेराच्या पुढे. माने सर माझं हिमोग्लोबिन सोळा आहे.
सोहळा आहे. कारण तुमचा फोन आता सकाळी सव्वा साडेसहा पावणे सातला, त्यावेळेस मी जेवण करत होतो. जेवल्याशिवाय बाहेर पडत नाही, ही एक सवय आहे. मित्रांनो, तो विषय तो नाही की ह्या स्त्री शक्तीनं मला जे पाच लाख रुपये दिले ते पाच लाख रुपये तेवढ्यात नाही भागलं. माझ्या मैदानालाच मला तीन लाख रुपये लागले. मैदान बांधलेली शाळा महाराष्ट्रातली एकमेव, मैदानाच्या बाजूने बांधकाम करून मुरुम भरून लाल माती टाकणारी, तीन लाख रुपये खर्च. रंगरंगोटीला अडीच लाख रुपये लागले. जमा झालेले पाच लाख रुपये संपले, पन्नास लाख पन्नास हजार रुपये उधारी झाली. आणि त्याच काळात पीएम श्रीच फंडिंग आली आम्हाला आठ लाख रुपये. आणि ते आठ लाख रुपये आम्ही शाळेवर पूर्णपणे खर्च केले एस एम सी ला विश्वासात घेऊन. बघण्यासारखी शाळा आहे. आतापर्यंत सेलू तालुक्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या अनेक टीम्स येऊन गेल्यात. फक्त ती दिसायला सुंदर नाही, तर यावर्षी सत्तावीस मुलं एन एम एस ला पास झाली, त्याच्यातली बारा धारक झाली आणि पाच सारथीला सतरा मुलं धारक आहेत. नवोदयला एक मुलगा लागलाय. आणि मंथन सारख्या परीक्षेला दर महिन्याला ती परीक्षेचा निकाल येतो, त्याच्यात दहा पाच दहा वीस मुलं नक्कीच असतात. चोपन्न शाळा महाराष्ट्रातल्या मुंबईला आल्या होत्या, खाजगी आणि जिल्हा परिषदेच्या. एक हजार विद्यार्थी संख्या क्रॉस करणारी माझी एकमेव शाळा होती. एक हजार पन्नास विद्यार्थी माझ्या शाळेत शिकतात. यावर्षी पहिलीचे ऍडमिशन झाले माझे आणि एकोणनव्वद ऍडमिशन झाले, ते एकशे चाळीस पर्यंत जाते. माझी कंपाऊंड एका संस्थेची आहे, बॅक साईडची कंपाऊंड आहे ती कॉमन आहे संस्थेची नामची. काही अंतरावर गेलं तर रॉयल क्लिफ आंतरराष्ट्रीय शाळा आहे. त्याच्यानंतर I English school आहे. इकडच्या बाजूला गेलं तर शकुंतला आहे. आमच्या कुलकर्णी सरला सगळं माहिती. सगळ्या शाळांनी वेढलेली शाळा आहे, परंतु माझ्या शाळेच्या बाजूला छत्रपती शिवरायाचा अश्वारूढ पुतळा आहे. कदाचित त्याचाच आशीर्वाद आणि माझ्या शिक्षकांचं केलेलं काम त्या ठिकाणी. दोन हजार बाराला दोनशे वीस पट संख्या होती. मी दोन हजार पंधराला त्या ठिकाणी मुख्याध्यापक प्लस केंद्र प्रमुख आलो. ती विद्यार्थी संख्या आता एक हजार पन्नास. आणि ही एक हजार पन्नास विद्यार्थी संख्या असताना झाडाची संख्या सुद्धा माझ्या शाळेत तेवढीच. जेवढी प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागे एक झाड, एवढी झाड आहेत माझ्या शाळेमध्ये. आणि परिसर म्हणतात तर चार एकरचा परिसर आहे शाळेचा मानवत शहरामध्ये. केल्याने होत आहे रे, आधी केलंच पाहिजे. आणि करताना बऱ्याच जणांची मनं सुद्धा दुखवावं लागतात, जे प्रमुख पदावर बसलेला असतो.
मग ते माणसं ज्याला प्रमुख खुर्चीवर बसायचं त्याला दोन्ही गोष्टी आल्या पाहिजेत. शाबासकीनं पाठीवर हातही फिरवता आलं पाहिजे, प्रसंगी कडू कारलेही तोडता आले पाहिजे, तरच त्या खुर्चीला तो न्याय देऊ शकतो. गोड बोलून सगळंच होत नाही, कारण गोड खाल्ल्यानं शुगर होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी त्या टॅबलेटला नाही का वरून कवर गोड असतात, मधात ती कडू असते आणि आपला रोग ती दूर करत असते. अशी कडू बोलणारी माणसं सुद्धा असली पाहिजेत आणि ते दोन्ही गुण माझ्याकडे आहेत. मी प्रसंगानुसार कडूही बोलतो, इतका बोलतो की समोरचा माणूस म्हणते आता सरला पुन्हा कधीच बोलायचं नाही. आणि दुसऱ्या क्षणाला बाहेर तो भेटला की चला सर चहा घेऊन म्हणलं, ते ते माणूस मधात इतका भांडला आता आणि बाहेर आलो लगेच चहा पिऊ. ते असं कसं जमतंय सर तुम्हाला? मी बोलत ते त्या कामासाठी होतं, चहासाठी थोडंच होतं. मी तुला जे बोललो ते कशासाठी बोललो? तू जे नाही काम केलं त्याच्यासाठी बोललो. मग त्यांच्याही लक्षात येतं. अशा प्रकारे तीस एप्रिलला सेवानिवृत्त होत असताना आज या ठिकाणी साहित्यिकांसोबत बसायचा योग आला. नाहीतर केंद्र प्रमुख झाल्यापासून साहित्यिकासोबतची बैठक कोरोनाच्या अगोदर एक भरली होती. युवराज सर होते, आमचे माननीय इंद्रजित भालेराव सर होते. परभणीत जोपर्यंत होतो तोपर्यंत आसारामजी लोकते, इंद्रजित भालेराव सर, दासू वैद्य हे सगळ्या माणसासोबत उठबस झालेली आहे. मी युवराज सरांसारखा ज्यावेळेस पदवीधर होतो त्यावेळेस मराठवाडा साहित्य संमेलन प्रशाला जामच्या मैदानात भरलं होतं. त्यावेळेस मी नुकताच पदवीधर झालो होतो. त्यावेळेस माझी सेवा फक्त नऊ वर्षाची होती, एकोणीसशे शहाण्णवला. तेव्हापासून ही साहित्यिक मंडळी बघता आली. माझ्याच गावचे उपप्राचार्य म्हणून दिवंगत झाले सुरेश जाधव हे माझ्याच गावचे. ते मला नेहमी मानसपुत्र म्हणायचे. माझ्या वडिला ते चांगले मित्र होते. माती नावाचा त्यांचा ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या क्षेत्रात आलो ते माझे दुसरे काका राम लोहट सर यांचं साहित्य प्रसिद्ध झालं नाही, परंतु त्यांनी काही कथा लिहिलेल्या होत्या. ते भूक नावाची कथा एका दिवाळी अंकात प्रसिद्ध झाली होती. तिला त्या काळात शंभर रुपये बक्षीस मिळालं होतं. परंतु त्या संघटनेत ही माणसं आली आणि संघटनेत गेलेली माणसं बाकीच्या कोण्याच कामाची राहत नाहीत सर, कारण त्याच्या डोक्यात एकच असतं, संघटना संघटना, संघर्ष संघर्ष. आणि तसंच झालं. नाहीतर मीही डीएडला असताना चारोळी लिहायचो, परंतु एकोणीसव्या वर्षी वडिलाचं छत्र हरवलं. डीएडला सेकंड इयरला तीन दिवसात असताना तेव्हापासून जो या खांद्यावर भार पडला, आता हे खांदे मजबूत झाले, किती भार टाकला तर त्याला काहीच होत नाही, कारण स्वतः सह सगळे नऊ लग्न पार पाडले. परभणीला स्वतःचं घर बांधलं, भावाला विहीर बांधून दिली. वडिलाच्या माघारी तीन भावाचा संसार आम्ही एकत्र चालवला सदोतीस वर्ष. गेल्या वर्षी आम्ही सगळे वेगळे झालो, कारण एकीची ताकद माहीत होती आणि ही ताकद तुमच्या सगळ्या मित्रांच्या सानिध्याने या तीस एप्रिलला याच्यातून संपन्न होणार आहे. माझं कालचं स्टेटस होतं नाबाद अठ्ठावन्न शिक्षण क्षेत्राकडून कृषी क्षेत्राकडे पुढचं सगळं योगदान जे द्यायचंय ते माझ्या शेतकऱ्यांसाठी द्यायचंय. एक शेती अशी करायची की शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी सामूहिक शेतीचा आणि कमी खर्चाच्या शेतीचा प्रयोग मी स्वतः अगोदर करणार आहे. कारण आधी केलं तर दुसऱ्याला सांगता येत आहे, नाहीतर नुसतं बोलण्याला काहीच अर्थ नसतो. म्हणून पुढचा प्रयोग हा शेतीत असणार आहे आणि कदाचित पुढच्या वर्षी तर नाही युवराज सर, त्याच्यानंतरचा दोन हजार सव्वीसचा तुमचा उत्कृष्ट साहित्यिकांचा पुरस्कार माझ्या नव्या फार्म हाऊसवर, ज्याचं नाव सह्याद्री असेल, त्या फार्म हाऊसवर तुमच्या सगळ्या साहित्यिकांची बैठक त्या ठिकाणी भरलेली असेल. कारण अक्षर मानवशी सुद्धा जोडलेलं आहोत, त्याच्यामुळे त्याचंही बऱ्यापैकी माहिती आहे. तर प्रत्यक्ष कार्य नाही केलं तरी व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांच्यासोबत आहे. तुम्ही या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला. सूरज सर असतील, सातपुते सर असतील, ताई असतील, या साहित्यिकांच्या सोबत बसण्याची संधी दिली. आणि ठाकरवाडीची लेकरं बघून मला खूपच भारी वाटलं. मला सैनिकी शाळेत गेल्यासारखंच वाटलं पहिल्यांदा. युवराज सरची काहीतरी कल्पना वेगळी, मला इथल्या मुलांना ड्रेस केला का काय की, मग सरांना विचारलं, ते म्हणजे ठाकरवाडी. आणि आमची पार्टीची मुलं तर मी रोज बघतोय, आज प्रत्यक्ष बघितलेत परंतु रोज बघतोय. मागं उन्हाळ्यात मी एकदम लग्नाला जाऊ लागलो पुण्या बाप्याला, त्यावेळेस तिथे एक विवाह सोहळा चालू होता. त्याच वेळेस इच्छा झाली, मी युवराजला फोनही केला, युवराज सर आहात का शाळेत? ते म्हणले नाही सर, मी गावाकडे आलोय. त्यावेळेस पहिल्यांदा पार्टी पाहिली आणि आज दुसऱ्यांदा पार्टीला आलोय. याच परिसरात जे निवळीचं धरण आहे त्याच्या खालून दुसरी एक निवळी आहे, त्या शाळेत मी मुख्याध्यापक होतो अगोदर. म्हणजे मला हे परिसर इतक्या जवळ हे माहीत नव्हतं असं मधून खरं सांगायचं म्हणजे. तुम्ही बोलवलं, मान सन्मान केला, त्याच्याबद्दल धन्यवाद.